काय म्हणता भाऊ, आगामी काळात काही बोललं तर आपल्याला जोरात आंदोलन वगैरे करावं लागेल त्यांना. कसं फिरतात ते आपल्याला पाहावं लागेल मग. महेश भाऊ, भूषण भाऊ.
काय सांगाल, उन्मेष पाटलांनी गिरीश महाजन यांच्यावर टीका केलेली आहे, काय सांगाल?
ज्या वेळेला चाळीसगाव तालुक्यातील आमदारकीचा विषय होता त्यावेळेला माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन हे जे आपले खासदार आहेत उन्मेष पाटील यांच्यासाठी भांडले होते. त्यावेळेला यांच्या तिकिटासाठी खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला होता, यांच्या तिकिटासाठी विरोध होत होता. पण त्यावेळेला गिरीश भाऊ यांच्यासाठी भांडले आणि सांगितलं की जर यांना तुम्ही तिकीट देत नसतील तर मी पण तिकीट घेणार नाही, कारण ही येणारी सीट आहे. म्हणजे आपले माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्यामुळे ते पहिल्या वेळेला आमदार झाले, त्यानंतर खासदार झाले आणि इतकं देऊनसुद्धा जर ते माननीय नामदार गिरीशभाऊविषयी जर असे अपशब्द बोलत असतील तर हे अतिशय चुकीचं आहे आणि ते आम्ही सहन करून घेणार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट ते बोलले की आम्ही जामनेरच्या बाहेर निघू देणार नाही, हे अतिशय चुकीचं वाक्य त्यांनी बोललेलं आहे. त्यांनी त्यांची लायकी पाहून बोलायला पाहिजे. आणि गिरीशभाऊ तर दूर राहिले, पहिले त्यांना त्यांच्या कार्यकर्ते जे आहे आमच्यासारखे एकनिष्ठ कार्यकर्ते त्यांच्याशी भिडावं लागेल, मग पुढचा विषय आपण त्यावेळेला बघू. गिरीशभाऊ तर खूप दूर राहिले आणि हे खूप मोठा केविलवाला प्रयत्न करत आहे. त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करायला नको. ते जर स्वतःला खासदार म्हणवतात, इतके मोठे एज्युकेटेड पर्सन आहे आणि ते म्हणतात की मी तत्वाचं राजकारण करणार आहे, तर मग तत्वाचं राजकारण करा, तुम्ही विकासाचं राजकारण करा, असं द्वेषाचं राजकारण करू नका आणि व्यक्तिद्वेषाचं राजकारण करू नका, कोण्या एका व्यक्तीवर बोलू नका, असं माझं त्यांना हेच म्हणणं आहे.
Thank you.